देवगुणी लक्ष्मी. भाऊरावांनी सातारला शाहू बोर्डिंग सुरू केले. शाहू बोर्डिंगमधील बहुतेक मुले गरीब घरची होती. त्यांना भाऊरावांनीच सातारा जिल्ह्यातून गोळा केले होते. ज्या थोड्या विद्यार्थ्यांच्या घरची आर्थिक स्थिती बरी होती त्यांच्या पालकांकडून भाऊराव खर्चासाठी पैसे घेत असत. बहुसंख्य विद्यार्थी नादार व अर्धनादार म्हणूनच बोर्डिंगमध्ये घेतलेले असत. घरातील मुलांसाठी आईबाप जे जे करतात ते ते सर्व भाऊराव आणि लक्ष्मीबाई या मुलांसाठी करत असत. मुलांचे पालक परगावी असायचे, त्यांना शिक्षणदृष्टी नसायची. त्या मुलांची ही उणीव भाऊराव आणि लक्ष्मीबाई भरून काढत असत. त्या सर्वांमध्ये एक कौटुंबिक नाते निर्माण झाले होते. बोर्डिंगमधील मुलांचा सारा आर्थिक व्यवहार मुलांतूनच निवडलेल्या विद्यार्थ्यांच्या हस्ते होत असे. प्रत्येक मुलाचा हिशेब टिपलेला असायचा. बोर्डिंगचा जमा खर्च काटेकोरपणे ठेवला जात असे. बागेत पिकलेला काही बा माल बाजारात विकला जाय जायचा. त्याचा जमा खर्चही व्यवस्थित ठेवला जायचा. भाऊराव बोर्डिंगसाठी देणग्या गोळा करत असत. त्यासाठी त्यांना नेहमी परगावी प्रवास करावा लागे. पण प्रवासाहून परतताच पै न पैचा हिशेब ते विद्यार्थी आणि सेक्रेटरीजवळ देत असत. मुलांच्या राहण्या जेवणाचा खर्च भागवताना भाऊराव नेहमी मेटाकुटीला येत असत. त्यांच्यापुढे अनेकदा आर्थिक अडचणी उभ्या राहत. अशा वेळी भाऊराव लक्ष्मीबाईंशी जास्तच गोडीगुलाबीने वागायचे. लक्ष्मीबाई भाऊरावांचा कावा ओळखायच्या. मग भाऊराव लक्ष्मीबाईंजवळ एखाद्या सोन्याच्या दागिन्याची मागणी करत. असा लक्ष्मीबाईंचा एक एक दागिना बोर्डिंगसाठी खर्ची पडला. एकदा सोलापूरहून लक्ष्मीबाईंचे बंधू कलगोंडा अण्णाराव पाटील बहिणीला भेटावयास म्हणून आले होते. त्यांना बहिणीच्या अंगावर एकही दागिना दिसेना. त्यांनी त्याविषयी बहिणीकडे व भाऊरावांकडे चौकशी केली. त्यांना दागिन्याची खरी हकीकत कळली. तेव्हा त्यांनी कळवळून उद्गार काढले, आम्ही लक्ष्मीला लग्नात सोन्याच्या दागिन्यांनी मढवून सासरी धाडले, पण आता माझ्या बहिणीला भाऊराव तुम्ही लंकेची पार्वती करून टाकली आहे.
एका संक्रांतीला सणाला भाऊराव सातारला नव्हते. बोर्डिंगच्या तिजोरीत धान्य खरेदीसाठी पुरेसे पैसे नव्हते. सेक्रेटरी अप्पालाल लक्ष्मीबाईंकडे आला. उद्या संक्रांतीचा सण आहे. आज धान्य खरेदी करून दळून आणावे लागेल. त्यासाठी पुरेसे पैसे नाहीयेत. दुकानदारास आधीची उधारी देणे आहे. मागील उधारी चुकती केल्याशिवाय तो आता नवीन खरेदी करू देत नाही. आणि भाऊराव तर नाहीत, मी काय करू? लक्ष्मीबाईंनी गळ्यातील मंगलसूत्र काढले आणि सेक्रेटरीच्या हातात ठेवले व म्हणाल्या, हे मंगलसूत्र गहाण ठेव, पैसे घे आणि सणासाठी लागणाऱ्या सर्व वस्तू खरेदी कर. ते आले म्हणजे मग मंगलसूत्र सोडवून आणतील. सेक्रेटरी चक्रावून गेला, पण त्याच्या पुढे अन्य मार्ग नव्हता. त्याने तो सौभाग्यालंकार गहाण ठेवला व त्या पैशाने दुसऱ्या दिवशी मुलांना संक्रांतीचा सण साजरा केला. लक्ष्मीबाईंची छोटी मुलगी बेबी नेहमी मुलांमध्ये खेळायला जाई. मुले जेवाय बसली की बेबी त्यांच्या ताटात जेवायला बसे. कधी मधी जेवताना हातात भाकरीचा तुकडा घेऊन थेट लक्ष्मीबाईंकडे स्वयंपाकघरात येऊन ती चिकटत असे. बेबीने लक्ष्मीबाईंचे सोवळे धुडकावून लावले. सोवळ्यापेक्षाही लक्ष्मीबाईंचे मुलांवरील प्रेम अधिक दृढ होते. एकदा लक्ष्मीबाईंची दाढ फार दुखू लागली. सातारला उपाय होण्याची शक्यता नव्हती. लक्ष्मीबाई बोर्डिंगचा सेक्रेटरी अप्पालाल शेख बरोबर पुण्याला गेल्या. एका परिचिताकडे उतरल्या. त्या सायंकाळी लक्ष्मीबाईंना फणफणून ताप भरला व दाढ खूपच ठणकू लागली. त्यांना स्वतःच्या हाताने स्वयंपाक करता येणे शक्य नव्हते. बरोबर शिधा आणलेला होता. अप्पालालने लक्ष्मीबाईंना विचारले, वहिनी, मी पिठले भात शिजवू का? माझ्या हातचा तुम्हाला चालेल का? लक्ष्मीबाईंनी संमती दिली. अप्पालालने आनंदाने पिठले भात केला. लक्ष्मीबाईंनी आपल्या बोर्डिंगमधील या मुसलमान मुलाच्या हातचे अन्न नव्हे, जणू आपल्याच मुलाच्या हातचे अन्न म्हणून आनंदाने घेतले. एकदा असेच भाऊराव साताऱ्याला नव्हते. कोणी एक पाहुणे बोर्डिंग पाहायला आले.
बोर्डिंगजवळच लक्ष्मीबाई राहत होत्या. त्यांच्याजवळ बो पाहुण्यांची बोर्डिंगची चौकशी केली. नंतर पाहुण्यांनी लक्ष्मीबाईंना विचारले, बाई तुम्हाला मुलं किती? लक्ष्मीबाईंनी उत्तर दिले, ही काय बोर्डिंगमधील ही सारी मुलं माझीच आहेत. बाईंच्या या भावभरीत उद्गाराने पाहुणा भारावून गेला. त्याने लक्ष्मीबाईंना धन्यवाद दिले. लक्ष्मीबाईंनी मुलांसाठी नुसते दागिने व स्वतःचे सौभाग्य अलंकारच दिले नाहीत, तर खरीखुरी आईची माया दिली. लक्ष्मीबाई स्वभावाने सात्विक व वर्तनाने फार सौम्य होत्या. प्रसंगी भाऊराव मुलांच्या हातून चुका झाल्यावर खूप संताप करायचे, मुलांना रागे भरायचे. पण लक्ष्मीबाई मुलांवर कधीच रागवत नसत. उलट त्या चुका करणाऱ्या मुलांना नीट समजावून घेत व मायेचा आधार देऊन त्यांचे कुठे चुकते हे समजावून सांगत. एकदा बोर्डिंगचा सेक्रेटरी व गणी अत्तार या विद्यार्थ्यांमध्ये कलह झाला. सार्वजनिक वर्गणी दरमहा गोळा करण्याचे काम गणी अत्तराने स्वीकारलेले होते. ते काम आणि अत्तराची स्वयंपाकाची पाळी एकाच दिवशी आली. अत्तारने वर्गणीचे काम केले व स्वयंपाकाच्या कामाला तो विनापरवाना गैरहजर राहिला. सेक्रेटरीने गणीचे जेवण बंद केले. गणी सेक्रेटरीशी भांडला तरीही सेक्रेटरी काही बदला नाही. उलट बेशिस्त वागून भांडण केले म्हणून गणीला त्याने बोर्डिंगमधून काढून टाकण्याची धमकी दिली. गणीकडे एक पावली होती. रागाच्या भरात त्याने काय आणले आणि खाल्ले कोण जाणे. त्याला गुंगी आली व तो बेशुद्ध पडला. मुलांनी गणीच्या तोंडावर पाणी मारले, त्याला हलवले तरी त्याची बेशुद्धी जाईना. मग मुले घाबरली. त्यांनी लक्ष्मीबाईंना बोलवले. लक्ष्मीबाईंनी गणीला प्रेमाने हाका मारल्या. गणी जगतो की मरतो अशी भीती लक्ष्मीबाईंना वाटली. त्यांच्या डोळ्यांतून टिपे गळू लागले. गणी अत्तराचे बरे वाईट होऊ नये म्हणून लक्ष्मीबाईंनी त्याला त्वरेने सरकारी इस्पितळात दाखल केले व औषधोपचार त्वरित करवले.
पुढे गणी अत्तार बरा झाला. बरे झाल्यावर गणी अत्तार लक्ष्मीबाईंच्या जवळ येऊन रडू लागला. त्याला बोर्डिंगमधून काढून टाकण्याची भीती वाटत होती. त्यावेळी लक्ष्मीबाईंनी अत्ताराला धीर दिला. भाऊराव आल्यावर त्याची बाजू लक्ष्मीबाईंनी समजावून सांगितली. त्याची चुकी माफ करवली. गणी अत्तारला आई नव्हती. आई विना पोरका झालेला अत्तार लहानपणी त्याच्या आई आत्तेने वाढवला. अत्तारच्या आईच्या मायेला पोरखा झालेला होता. ती माया त्याला बोर्डिंगमध्ये लक्ष्मीबाईंकडून मिळाली. लक्ष्मीबाईंनी मंगलसूत्र गहाण ठेवून मुलांचा सण साजरा केल्याचे जेव्हा भाऊरावांना कळले तेव्हा त्यांना धन्य वाटले. अशी देवगुणी लक्ष्मी स्वतःला पत्नी लाभली म्हणून भाऊराव कृतकृत्य झाले. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी शिक्षणाच्या क्षेत्रात महान कामगिरी केली. भाऊराव पाटलांच्या पत्नी सौ लक्ष्मीबाई यांचा त्या कामात सिंहाचा वाटा होता. त्यांचे हृदयचित्र या पाठामध्ये रेखाटले आहे.